मित्रांनो, एकच प्रश्न आणि तो अनकंट्रोल व्हायला लागला एवढा एवढे विद्यार्थ्यांचे मित्रांनो कॉल मेसेजेस येत आहेत. एकच प्रश्न की सध्या कोणकोणत्या भरत्या चालू आहेत, तर त्याच्यासाठीच मी एक सेपरेट व्हिडिओ म्हटलं घेऊन यावं की सध्या कोणकोणत्या भरत्यांचे फॉर्म भरणे सुरू आहे, त्याची लिंक पण मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळं त्यानंतर तुम्हाला कोणतीही शंका राहणार नाही की आजच्या घडीला बारा ऑगस्टला कोणकोणत्या भरत्या सुरू आहेत. आणि हे सगळी माहिती रेल्वेच्या ऑफिशियली वेबसाईटवरती जाऊन मी तुम्हाला या ठिकाणी एक एक माहिती मित्रांनो मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे एकही शब्द यातला माझ्या मनाचा असणार नाही, सगळं काही ऑफिशियली सर्व काही मित्रांनो तुम्हाला विथ प्रूफ फॅक्टसह देणार आहे. त्यामुळे प्रत्येक शब्द माझा या ठिकाणी काय असणार मित्रांनो, सत्य असणार आहे. त्यामुळं कोणतीही मनात शंका न ठेवता व्हिडिओला ऐकायला सुरुवात करा. सोबतच हा व्हिडिओ तुम्ही उद्या पाहत असाल तर उद्या तुम्हाला शंका वाटेल की आता हा तर कालचा व्हिडिओ झाला, आता तेरा ऑगस्ट चौदा ऑगस्ट मग पुढच्या भरतीचं काय, तर मित्रांनो त्यासाठी अपडेट तुम्हाला यूट्यूबला तर आपल्या भेटेलच, परंतु त्यापेक्षा मित्रांनो बेटर तुम्ही जर या बॅचमध्ये जॉईन असाल, दोनशे नव्याण्णवच्या बॅचमध्ये असाल तर तुम्हाला ग्रुपमध्ये पण माहिती दिली जाईल, लाईव्ह क्लासला पण माहिती जाईल आणि सोबतच तुम्हाला रेल्वे भरती, सरळ सेवा भरती, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड, एक वर्ष व्हॅलिडिटी, लाईव्ह नाही पाहू शकला तर पुन्हा रेकॉर्डेड पाहू शकता. तर ही ऑफर सध्या सुरू आहे. एकोणीसशे नव्याण्णवचा क्लास फक्त दोनशे नव्याण्णवला तुम्हाला दिलं जात आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही करायची गरज पडणार नाही. Notes, test, live class, recorded class सगळं एका ठिकाणी दिलं जात आहे केवळ दोनशे नव्याण्णवमध्ये. तर जे विद्यार्थी जॉईन व्हायचे राहिले असतील बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तुम्हाला यामध्ये जॉईन करून घेतलं जाणार आहे आणि सगळ्या अपडेट वगैरे तुम्हाला याच ग्रुपमध्ये लाईव्ह क्लासमध्ये भेटत राहतील. जसं की जे नवीन विद्यार्थी असतील त्यांना माहिती नसेल की रेल्वे भरतीबाबत, तर रेल्वे भरती मित्रांनो तुम्ही मराठीमधून देऊ शकता. त्यामुळे आपली त्याची तयारीसुद्धा मराठीमधून करून घेतोय. Live class, recorded class, notes, test हे फक्त तुम्हाला या ठिकाणी दोनशे नव्याण्णवमध्ये दिलं जात आहे. रेल्वे भरती मराठीमधून असते आणि तुम्हाला माहिती नसेल की माझं दहावी झालेलं आहे, माझं बारावी झालेलं आहे, माझं ग्रॅज्युएशन, मी कोणकोणत्या पदांसाठी पात्र आहे, तर बिंदास या नंबरला तुम्ही कॉल करू शकता माहिती घेण्यासाठी. माहिती फक्त एक दोन तास घेतली जाते, सारखं सारखं इरिटेट करू नका ह्या कॉलवरती कॉल करण्यासाठी. ओके, जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हा नंबर आहे. एकदा दोनदा ठीक आहे, उगीच सारखं दररोज सर जाहिरात आली का, जाहिरात आली, उठलं झोपताना, तर तसं करू नका मित्रांनो. काय होतं, एकाच व्यक्तीने सारखं सारखं कॉल त्याच नंबरवरती करत राहिलं की ते मग इरिटेट होऊन जातं, कारण ती माहिती फक्त गरजवंत ज्याला की बाबा खरंच माहिती नाही, ओके, त्यांच्यासाठी आपण हा सिस्टम राबवलेली आहे. तर त्या विद्यार्थ्यांपर्यंत याची माहिती पोचू द्या. त्यामुळे तुम्ही एकदा दोनदा ठीक आहे, दररोज दररोज त्या नंबरवरती कॉल करू नका. मग आता इथं जर आपण या ठिकाणी बघितलं तर ॲन्युअल कॅलेंडर ऑलरेडी रेल्वेने जाहीर केलेलं आहे मित्रांनो. आता यानुसार आपल्याला माहिती पाहिजे की वर्षभरामध्ये जानेवारी ते डिसेंबरमध्ये मित्रांनो हे ऑफिशियल कॅलेंडर हे कोणी तयार केलं नाही, म्हणजे आपण वैयक्तिक स्वतः ठीक आहे टाईप केलेलं नाही, हे रेल्वे डिपार्टमेंटने त्यांच्या वेबसाईटवरती दिलेले कॅलेंडर आहे. ठीक आहे, मग आता इथं जर बघितलं तर एल पीच्या ऑलरेडी जाहिराती येऊन गेलेल्या आहेत, आता याचा फॉर्म भरू शकत नाही तुम्ही. टेक्निशियनच्या ऑलरेडी येऊन गेलेल्या आहेत, आर पी एफच्या ऑलरेडी येऊन गेलेल्या आहेत, आता त्याचा फॉर्म भरू शकत नाही. ठीक आहे, ऑलरेडी ते भरलेले आहेत, त्यावेळेस मी व्हिडिओ बनवला होता मागच्या जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे या महिन्यामध्ये. मग आता इथं जर आपण बघितलं तर आता जुलै ते सप्टेंबर मग यामध्ये कोणकोणते फॉर्म भरणे सुरू आहेत, तर ज्युनियर इंजिनिअरिंग, ठीक आहे, ज्युनियर इंजिनिअरिंग याचे जर आपण बघितलं मग यासाठी कोण कोण पात्र आहे, तर याच्यापूर्वी सुरुवातीला पण मी एक व्हिडिओ टाकलेला होता, परंतु अजून भरपूर विद्यार्थी या ठिकाणी जाहिरात आली का एकच प्रश्न या ठिकाणी विचारत आहे.
त्यामुळं हा व्हिडिओ मित्रांनो मी बनवत आहे. मग इथं जर आपण बघितलं तर जेईच्या या ठिकाणी जर आपण बघितलं तर फॉर्म भरायला कधीपासून कधीपर्यंत सुरुवात झालेली आहे मित्रांनो, तर तीस तारखेपासून तीस सात ओके तीस जुलैपासून ते एकोणतीस ऑगस्टपर्यंत तुम्ही काय करू शकता, फॉर्म भरू शकता. म्हणजे याचे फॉर्म भरणे सध्या सुरू आहे. या फॉर्म भरण्याची लिंक मी टेलिग्रामला पण देतो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनवरती, म्हणजे या व्हिडिओच्या नावावरती क्लिक केलं की तुम्हाला ती खाली डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल, तिथं पण तुम्हाला याची लिंक तुम्हाला भेटून जाणार आहे. तर टोटल जर बघितला तर सात हजार नऊशे एकावन्न एवढ्या या ठिकाणी टोटल या ठिकाणी जागा आहेत मित्रांनो, जवळपास म्हणजे आठ हजार जागा आहेत. तर यासाठी कोण कोण फॉर्म भरू शकतं, तर वरची वरची या ठिकाणी माहिती जर द्यायची म्हटलं, कारण ऑलरेडी डिटेल व्हिडिओ याच्यावरती बनवलेला आहे, तर वरची वरची माहिती जर द्यायची म्हटलं तर यासाठी मित्रांनो तुमचं इंजिनिअरिंग पाहिजे आहे, ठीक आहे, तुमचं या ठिकाणी डिप्लोमा पाहिजे आहे, किंवा तुमचं जर बी एस सी फिजिक्स आणि केमिस्ट्री पंचेचाळीस टक्के गुणांसह जर झाला असेल तर तुम्ही काय करू शकता, याचा फॉर्म भरू शकता. एवढ्या या ठिकाणी पोस्ट आहेत मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता. तर ही सविस्तर जाहिरात मी टेलिग्रामवरती टाकलेली आहे. ओके, एक्केचाळीस नंबर पानावरती या जाहिरातीच्या सविस्तर जाहिरात दिलेली आहे. भरपूर या ठिकाणी पदं आहेत मित्रांनो, भरपूर म्हणजे जवळपास बत्तीस पदं आहेत यामध्ये, ठीक आहे, बत्तीस पदं आहेत आणि या बत्तीस पदांना या ठिकाणी आपण बघू शकता. मग बरेच विद्यार्थी विचारतात, सर माझं फक्त फिजिक्स झालं आहे, माझं फक्त केमिस्ट्री झालं आहे, तर त्यांनी काय दिलं मित्रांनो, हे जे पद आहे ओके सी एम ए म्हणून केमिकल मेटॅलर्जिकल असिस्टंट, ओके, बाकी इंजिनिअरिंग डिप्लोमावाले तर भरू शकतात, पण एवढं एक पद आहे की त्याला बी एस सीवाले पण भरू शकतात. ओके, मग एवढं एक पद आहे की याला जर आपण बघितलं तर काय सांगितलेलं आहे, bachelor degree in science with physics and chemistry with minimum पंचेचाळीस टक्के मार्क फ्रॉम रेकग्नाइज युनिव्हर्सिटी, म्हणजे फिजिक्स अँड केमिस्ट्री सांगितलेलं आहे. ठीक आहे, तुमचं या ठिकाणी तुमची बॅचलर डिग्री काय पाहिजे, फिजिक्स आणि केमिस्ट्री तुम्हाला पाहिजे आहे दोन्ही, आणि पंचेचाळीस टक्के मार्क तुम्हाला या ठिकाणी पाहिजे आहेत. ठीक आहे, तर तुम्ही या ठिकाणी भरू शकता. तर अशा पद्धतीने ही जाहिरात आहे मित्रांनो. तर ॲप्लिकेबल असाल तुम्ही या ठिकाणी, तुम्ही त्या तुमची पात्रता बघा, इंजिनिअरिंगमध्ये मेकॅनिकल आहे, त्यानंतर इथं जर आपण या ठिकाणी बघितलं तुम्हाला सिव्हिल आहे, ठीक आहे, असे वेगवेगळ्या या ठिकाणी तुम्हाला इलेक्ट्रिकल आहे, ओके, मेकॅनिकल, हे सगळे या ठिकाणी पदांसाठी तुम्हाला या ठिकाणी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. तर तुम्ही ही संपूर्ण जाहिरात टेलिग्रामवर टाकलेली आहे किंवा त्याच्यावरती सविस्तर एक व्हिडिओ पण बनवलेला आहे, त्याची पण लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तर तिथून तुम्ही काय करू शकता, हा व्हिडिओ पाहू शकता. म्हणजे सांगायचं झालं तर काय मित्रांनो, तर जेईच्या या ठिकाणी आलेल्या आहेत वॅकन्सी. कोण कोण पात्र आहे, इंजिनिअरिंगवाले, ओके, इंजिनिअरिंगमध्ये डिप्लोमा झाला असेल तरी पण या ठिकाणी पात्र आहात, आणि बी एस सी फिजिक्स आणि केमिस्ट्री पंचेचाळीस टक्के एवढेच आहेत. बी ए बी कॉमवाले याला भरू शकत नाहीत. ओके, एवढे तिघच भरू शकतात. आता पुढे जर बघितलं तर दुसरी जाहिरात म्हणजे या ठिकाणी कोणती आहे, तर दुसरी जाहिरात म्हणजे या ठिकाणी पॅरामेडिकल कॅटेगरी. ठीक आहे, पॅरामेडिकल कॅटेगरी. मग याचं जर कधीपासून आहे मित्रांनो, याची सुद्धा ऑफिशियली जाहिरात या ठिकाणी आलेली आहे. ठीक आहे, याची सुद्धा या ठिकाणी ऑफिशियली जाहिरात आलेली आहे. हे चित्र बघून तुम्हाला समजून आलं असेल की पॅरामेडिकल म्हणजे आरोग्य विभागाशी रिलेटेड असतं. ठीक आहे, मग त्याच्याच रिलेटेड पात्रता पण या ठिकाणी तुम्हाला पाहिजे असते. तर इथं जर आपण बघितलं तर सतरा तारखेपासून याची जाहिरात आलेली, परंतु अर्ज अजून सुरू झालेले नाही. तर ओके, सतरा ऑगस्टपासून या ठिकाणी सोळा सप्टेंबरपर्यंत, ठीक आहे, आपण या ठिकाणी अर्ज करू शकता. ठीक आहे, म्हणजे सतरा ते सोळा म्हणजे एक महिना, या एक महिन्यामध्ये तुम्ही अर्ज करू शकता. मग कोण कोण पात्र आहेत आणि जागा किती आहेत, तर याला जागा जरा कमी आहेत. ओके, या ठिकाणी तेराशे शहात्तर या ठिकाणी टोटल जागा आहेत मित्रांनो. मग कोण कोण अर्ज करू शकता यासाठी पण बघूया. आणि दुसरी एक आनंदाची गोष्ट म्हणजे प्रत्येक भरतीमध्ये मित्रांनो रेल्वे रिलॅक्सेशन देत आहे. वयाचं तीन वर्षाचं तुम्हाला काय करतं मित्रांनो, तर एज रिलॅक्सेशन या ठिकाणी देत आहे. ओके, वयामध्ये तुम्हाला सूट दिली जात आहे तीन वर्ष, त्यामुळं <clears throat> वयाचं काय ताण घेऊ नका. मग कोण कितीसाठी भरू शकतं मित्रांनो, तर इथं जर आपण बघितलं तर मित्रांनो एक तुम्हाला शॉर्टमध्ये सांगतो, जे की अनरिझर्व कॅन्डिडेट आहेत, ओपन उमेदवार, तर त्यांच्यासाठी या ठिकाणी तुम्ही छत्तीस वर्षापर्यंत या ठिकाणी फॉर्म भरू शकता. ठीक आहे, जे पण या ठिकाणी ओबीसी कॅन्डिडेट असतील, ओके ओबीसी, तर त्यांना या ठिकाणी एकोणचाळीस वर्षापर्यंत भरू शकता. आणि जे S C S T candidate कॅटेगरीमधील candidate आहे तर ते एक्केचाळीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात. ओके, शॉर्टमध्ये या ठिकाणी व्हिडिओ मी तुम्हाला बनवत आहे. तर या ठिकाणी एस सी एस टी एक्केचाळीस, तर हे वयाचं या ठिकाणी मर्यादा तुम्हाला दिलेली आहे. फीचं तर तुम्हाला सांगितलेलंच आहे की फीचं ताण घ्यायचं नाही. ओबीसी ओपनसाठी पाचशे असते, पण त्यातली चारशे रिटर्न केली जाते नंतर तुम्ही ज्यावेळेस एक्झामला जाता. आणि जे उमेदवार या ठिकाणी बाकी कॅटेगरीत आहे, ओके, ओपन आणि ओबीसी सोडून, पुरुष उमेदवार सोडून बाकी सगळ्या महिला आणि सगळे एस सी एस टी बाकी सर्व, तर त्यांच्यासाठी असतानाच अडीचशे असते आणि अडीचशेच्या अडीचशे ती रेल्वेनंतर तुम्हाला रिफंड करून देते. मग आता इथं जर बघितलं तर मित्रांनो वेगवेगळी पदं आहेत, नर्सिंग सुपरिटेंडेंट असेल, वेगवेगळी या ठिकाणी भरपूर या ठिकाणी. आता हेच मी डिटेलमध्ये जाहिरात बनवलेली आहे. तुम्हाला जर वाटतं की माझं मेडिकल रिलेटेड एज्युकेशन झालं आहे तर डिस्क्रिप्शनमध्ये मी काय केलं आहे मित्रांनो, डिस्क्रिप्शनमध्ये पॅरामेडिकलची सविस्तर जाहिरात टाकलेली आहे, त्यातून तुम्ही काय करू शकता, ही डिटेलमध्ये पाहून घेऊ शकता. ठीक आहे, मग आता ज्यांचं बाबा बारावी झालेलं आहे तर त्यांच्यासाठी आहे का एखादं पद यामध्ये? येस, त्यामध्ये एखादं पद आहे मित्रांनो, तर ते कोणतं आहे ते पण मी तुम्हाला दाखवतो. तर ते पद जे आहे, हां, तर ते या ठिकाणी पद आहे फील्ड वर्करचं. कोणतं आहे मित्रांनो? फील्ड वर्कर नावाचं एक पद आहे. ओके, फील्ड वर्कर या ठिकाणी आपण बघू शकता, फील्ड वर्कर. ओके, एकोणीस हजार नऊशे वेतन आहे. मग त्यासाठी काय काय लागतं आहे, तर या ठिकाणी जर आपण बघितलं तर त्यासाठी बारावी पाहिजे आहे तुमचं, आणि बारावीला सायन्स विथ बायोलॉजी आणि केमिस्ट्री पाहिजे. ओके, सायन्स विथ बायोलॉजी आणि केमिस्ट्री पाहिजे, तर तुम्ही काय करू शकता, याला फॉर्म भरू शकता फील्ड वर्करला. बाकी मग तुमचं तुमचं या ठिकाणी जे जे एज्युकेशनल झालेले आहेत मित्रांनो, याच्या रिलेटेड, आरोग्याच्या रिलेटेड, मेडिकल रिलेटेड, ओके, तर तुम्ही काय करू शकता या ठिकाणी डिटेलमध्ये पाहून एक्सरे वगैरे, टेक्निशियन, डेंटिस्ट, हायजिनिस्ट वगैरे वगैरे, तर तुम्ही डिटेल जाहिरात मी टेलिग्राम पण टाकलेली आहे आणि याच्यावरती डिटेल व्हिडिओ पण बनवलेला आहे, त्याची पण लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. त्या व्यतिरिक्त मित्रांनो यूट्यूबला वगैरे अशा भरपूर जाहिरात येत असतात, जसे की आता ही साम टी व्हीची न्यूज बघा आपण, लगेच विद्यार्थी मला काय करतात, स्क्रीनशॉट काढतात आणि पाठवतात, सर ह्याचे तुम्ही टाकलेलं नाही. ओके, मग हे काय आहे ते आपण बघूया, याचा पण शंका आपली निरसन करूया. बघा,
आणि आता तरुणांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तरुणांना रेल्वेत नोकरी मिळवण्याची सुवर्ण संधी आहे. रेल्वेत अप्रेंटिसशिपसाठी तीन हजारहून अधिक पदांसाठी भरती होते. तर आपण बघू शकतोय तीन हजारहून अधिक पदांसाठी आता रेल्वेमध्ये भरती होणार आहे. ऑनलाईन अर्जासाठी येत्या चार सप्टेंबर पर्यंतची मुदत सुद्धा देण्यात आलेली आहे. I T I pass सुद्धा अर्ज करू शकतात.
वयोमर्यादा पंधरा ते चोवीस वर्षांची देण्यात आलेली आहे. एस सी आणि एस टी शिवाय ओबीसींना वयोमर्यादेमध्ये सूट सुद्धा दिली जाणार आहे. H T T P S colon slash.
बरेच विद्यार्थी विचारले सर हे काय आहे, तर याचा पण मी व्हिडिओ डिटेलमध्ये टाकलेला आहे मित्रांनो. तर हे जे आहे ते काय आहे, तर ह्या ज्या आहे ते अप्रेंटिसशिपसाठी जागा आहेत. काय मित्रांनो, अप्रेंटिसशिपसाठी म्हणजे ज्यांचं या ठिकाणी I T I झालेलं आहे, ओके, ज्यांचं I T I झालेलं आहे तर त्यांच्यासाठी असतं ट्रेनिंग असते, तुम्हाला ट्रेनिंग या ठिकाणी दिली जाते. तर ही अप्रेंटिसशिपची जाहिरात, अप्रेंटिसशिप म्हणजे परमनंट भरती नसते, लक्षात ठेवा, ठीक आहे. अप्रेंटिसशिप म्हणजे परमनंट भरती नसते हे लक्षात ठेवायचं आहे. ही फक्त तुम्हाला ट्रेनिंग दिली जाते, ज्यांचं I T I झालेलं आहे त्यांच्यासाठी असतं हे अप्रेंटिसशिप, जे की आता मी तुम्हाला साम टी व्हीवरची जी जाहिरात दाखवली, ठीक आहे. तर ही पाच तारखेपासून फॉर्म सुरू झालेले आहेत, चार नऊपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. फक्त अप्रेंटिसशिप म्हणजे ज्यांचं I T I झालेलं आहे तर त्यांच्यासाठी या ठिकाणी मित्रांनो ही रेल्वेनी तुम्हा त्यांना अनुभव येण्यासाठी दिलेली ही संधी आहे. त्यामुळं बाकीचे दहावी बारावी ग्रॅज्युएशनवाले याच्या काय तुम्ही डोक्यात घेऊ नका ही जी जाहिरात आहे अप्रेंटिसशिपची, ठीक आहे. ज्यांचा I T I झाले त्यांनी फक्त ही जाहिरात डोक्यामध्ये घ्या. ह्याची पण मी डिस्क्रिप्शनमध्ये अप्रेंटिसशिप नावाने एक व्हिडिओ आहे आपण टाकलेला, तर त्याची मी सविस्तर लिंक देतो, तर ते पाहून घ्या ज्यांचा I T I झालेलं असेल आणि ज्यांना वाटते की मला आता अनुभव पाहिजे आहे, परमनंट नोकरी नसते, हे पुन्हा एकदा सांगितलेलं आहे ह्या I T आयवाल्या ह्या जाहिरातीमध्ये अप्रेंटिसशिपसाठी, ठीक आहे. तर अशा पद्धतीने जर आपण बघितलं महत्त्वाच्या परमनंट नोकरीच्या दोन संधी आपण आता सध्या बघितल्या, एक म्हणजे ज्युनियर इंजिनिअरिंगवाल्यासाठी, एक पॅरामेडिकल कॅटेगरीसाठी. आता ज्यांचं दहावी झालेलं आहे लेवल वनचं त्यांचा तर प्रश्न नाही आता लगे येणं, कारण ते ऑक्टोबर ते डिसेंबर हा रेल्वेने वेळ दिलेला आहे, तर या दरम्यान ती येणार आहे, ठीक आहे. त्यामुळे ही लेवल वनची अजून आलेली नाही. आता एन टी पी सी जर आपण बघितलं, okay, N T P C म्हणजे त्यामध्ये स्टेशन मास्तर असतं, तर त्याची पण जाहिरात अजून आलेली नाही, या दरम्यान येणार आहे, येणार आहे म्हटलं, नाहीतर परत म्हणता तर तुम्ही म्हटलं की सप्टेंबरपर्यंत अर्ज करायचे ना अमुक तमुक, तुम्ही नीट ऐकत नाही मित्रांनो, ठीक आहे. त्यामुळं काय होतं, सगळा गोंधळ होतो. काही विद्यार्थी बरं का, मी सगळ्यांना उद्देशून नाही बोलत, त्यातले काही विद्यार्थ्यांचा काही बोलतोय, कारण ते मला परत कॉल करून तिथं मग काय करतात, एक भांडणाच्या स्वरूप स्वरूपामध्ये बोलायला सुरुवात करतात. तुम्ही म्हटलं की जर ते सप्टेंबरमध्ये सप्टेंबरपर्यंत अर्ज करायचे तर आम्ही नेट कॅफेमध्ये गेलतो आणि ते म्हटले की नाही चालू झाले, बघितलं का, म्हणजे मी नाही बोललो ते माझ्या तोंडी वधून घेतात. तर असं नाही, याची अजून जाहिरात येणार आहे. हे फक्त काय दिलं रेल्वेनी, टाईम पिरियड दिला की याच्या दरम्यान येऊ शकते या जाहिराती सगळ्या. आतापर्यंत ह्याची आलेली आहे, याची आलेली आहे, ठीक आहे. अजून याची यायची आहे, N T P C under ग्रॅज्युएटमध्ये T सीची अजून यायची आहे, स्टेशन मास्टरची अजून यायची आहे, ओके. ह्या अजून आलेल्या नाहीत, आल्या की मी तुम्हाला आपल्या ग्रुपमध्ये कळवेल, ठीक आहे. त्यामुळं अभ्यासाला फक्त सुरू करा, ताण घेऊ नका, ओके. तर हे सगळं वर्षभराचं कॅलेंडर आहे. आता सध्या जर आपण बघितलं फक्त ज्युनियर इंजिनिअरिंग आणि पॅरामेडिकलच्या आलेल्या आहेत, एन टी पी सीच्या अजून आलेल्या नाहीत, लेवल वनची पण आलेली नाही, फक्त ह्या दोन या ठिकाणी आलेल्या आहेत. त्यासाठी पात्रता काय आहे ते आताच तुम्हाला सांगितलेलं आहे या व्हिडिओमध्ये.
तर आपला अभ्यास जोरदार चालू ठेवू द्या. हे सर्व कंटेंट मी तुम्हाला ग्रुपमध्ये देत आहे, live class, recorded class, test, notes, okay. आणि लाईव्ह नाही पाहू शकला नंतरसुद्धा तुम्ही रेकॉर्डेड पाहू शकता. प्रत्येक विषय मित्रांनो, इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, अंकगणित, बुद्धिमत्ता, ओके, सगळ्यांचे या ठिकाणी जर आपण बघितलं तर तुम्हाला एकूण पाचशे तेवीस छोटे छोटे घटक काढलेले आहेत, जे की मागील दहा वर्षामध्ये एकदम बारकाईने अभ्यास करून मायक्रो ॲनालिसिस करून हे घटक काढलेले आहेत. कोणत्या घटकावर कसे प्रश्न विचारलेले आहेत ते सर्व तुम्हाला या ठिकाणी आपल्या कोर्समध्ये दिलं जातं. एकूण पाचशे तेवीस घटक केले की तुमचा या ठिकाणी सिलेबस परिपूर्ण झाला म्हणून आपण समजू शकता. तर जे विद्यार्थी अजूनही या ऑफरचा लाभ घ्यायचे राहिले असतील तर त्यांनी नक्की घ्या. तुम्ही जर ऑलरेडी याचा लाभ घेतला असेल तर आपल्या इतर बांधवांपर्यंत सुद्धा नक्की पोहोचवा, कारण फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये एक वर्ष व्हॅलिडिटीसह हे सगळं त्याच्या notes, test, live class, recorded class तुम्हाला भेटत आहे. त्यामुळं त्याची ओरिजिनल प्राईस एकोणीसशे नव्याण्णव होण्या अगोदर केवळ दोनशे नव्याण्णवमध्ये तुम्ही याचा लाभ घेऊ शकता. जर तुम्हाला या ठिकाणी अजून काही माहिती विचारायचं असेल याबद्दल तर या नंबरला तुम्ही कॉल करू शकता बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर, किंवा तुम्हाला जर ही माहिती समजली असेल तर डायरेक्ट आपण काय करू शकता मित्रांनो, दोनशे नव्याण्णव रुपये या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ तुम्हाला यामध्ये ॲड करून घेतलं जाईल. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा, नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे अपडेट तुम्हाला भेटत राहतील. धन्यवाद.